अधिकाऱ्यांच्या गाड्या फोडण्याऐवजी सत्ताधाऱ्यांच्या गाड्या फोडा असं वक्तव्य प्रकाश आंबेडकर यांनी केलेलं आहे तर पीक विमा मिळाला नाही तर सत्ताधाऱ्यांच्या गाड्या फोडा असं वक्तव्य सुजात आंबेडकरांनी केलं बेरोजगार जो आहे की त्याच्या हाताला काम मिळालं नाही त्यांनी अधिकाऱ्यांना बडवण्याच्या ऐवजी निर्णय घेणारा कोण घेतलं तर राजकीय पक्ष आहे जे नेपाळमध्ये घडलं जे लडाख मध्ये घडलं इथल्या तरुणाने जर महाराष्ट्रामध्ये घडवलं तर परिस्थिती सुधारेल त्याच्या हाताला काम मिळेल आणि इथं असताना लग्न होत नाही म्हणून जे बोंबलतात आहेत त्यांनी अधिकाऱ्याच्या गाडी फोडण्याच्या ऐवजी राजकीय पक्षांच्या गाड्या फोडाव्या जर विवाह मिळाला नाही किंवा दुसऱ्या बाजूला जर पूर आर्थिक मदत मिळाली नाही तर हे या अधिकाऱ्यांची गाडी फोडायचा प्रयत्न करतात आणि गाडी फोडायचा प्रकल्प चालू केलेला आहे मला या शेतकऱ्यांना आणि या कष्टकऱ्यांना नुसती एक विनंती करायची की हे प्रशासकीय अधिकारी जे आहेत हे सरकारचे अधिकारी जे आहेत ते नुसतं शासनाच्या आदेशावरनं आणि सत्ताधाऱ्यांच्या आदेशावरनं काम करतात तुम्ही या गुलामांना चाकऱ्यांना पकडून काय होणार नाही तुम्हाला पकडायचं असेल तर पकडा आणि सत्ताधाऱ्यांच्या गाड्या फोडा कारण सत्ताधाऱ्यांच्या गाड्या फोडल्याशिवाय आपले पैसे काय मान्य होणार नाही ते आपल्या सर्वांनी समजून घेतात